तुमला काही समजणार नाही ना म्हणून समजून राहिलो. तर बघा, मी खानदेशमध्ये राहणारी, परंतु माझं कर्मभूमी डहाणू पालघर आणि या पालघरवर देखील मी कविता केलेल्या आहेत, डहाणूवर कविता केल्या आहेत. परंतु सगळ्यांची इच्छा आहे की मॅडम, तुम्ही अहिराणीतनं एक कविता बोला. आता एक आदिवासी गीत ऐकलं, तर मी एक छोटीशी कविता सादर करते. माझं ते चौथं पुस्तक आहे रानझडा. हे चौथं पुस्तक आहे. त्याचं एक कविता मराठीतनं, एक कविता तिचं भाषांतर अहिराणीतनं आहे, तिचं भाषांतर मराठीतनं आहे. या पुस्तकातली कविता मी सांगते आपल्या सर्वांसाठीच. कवितेचं शीर्षक आहे मनी माय. मनी माय. साधी सुधी माय मनी, साधी सुधी माय मनी खेडूत अडाणी, साधी सुधी माय मनी खेडूत अडाणी, मना साठे खाये खस्ता, मना साठे खाये खस्ता फिरे राणी वणी. साधी सुधी माय मनी खेडूत अडाणी, मना साठे खाये खस्ता फिरे राणी वणी. काटा कुटाना वाटवर, काटा कुटाना वाटवर चालत ती जाये, काटा कुटाना वाटवर चालत ती जाये, उकयता उनमा, उकयता उनमा काम करत राहे, उकयता उनमा काम करत राहे. निंदणी कापणी, निंदणी कापणी काढणी बी करस, निंदणी कापणी काढणी बी करस, गवतना भारा, गवतना भारा डोकावर आणस. निंदणी कापणी काढणी बी करस, गवतना भारा माया डोकावर आणस. माय मनी माले म्हणे, माय मनी माले म्हणे खूप शिक पोरी, माय मनी माले म्हणे खूप शिक पोरी, सयरमा जाईसन कर तू नोकरी. माय मनी माले म्हणे खूप शिक पोरी, सयरमा जाईसन कर तू नोकरी. पाटी पुस्तक लीसन, पाटी पुस्तक लीसन जास मी शाळेमा, पाटी पुस्तक लीसन जास मी शाळेमा, तवा माय होस खुश, तवा माय होस खुश हासस रा, तवा माय होस खुश हासस रास गालमा, तवा माय होस खुश हासस रास गालमा. अशीच आपली आई.